महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर, एवढं एक गाणं ऐकून घ्या. केरेकर सर, हे सुंदर गाणं आहे.
इथं आज विविध कार्यक्रम उपासक आणि उपासिकांनी आयोजित केलं होतं, काय सांगाल त्याबद्दल?
हा, आज आमच्या जन्मदिनाचं औचित्य साधून आपल्या छत्रपती संभाजीनगरातील येनाकरा हडको औरंगाबाद येथील मैत्री बुद्ध विहारामध्ये आमच्या भिक्षू संघाने, श्रामणेर संघाने, महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री साजापूर, मैत्री बुद्ध विहार, संघर्ष महिला मंडळ, धम्मदीक्षा ग्रुप अ, यांच्या वतीने आमच्या जन्मदिनाचं औचित्य साधून सकाळपासूनचे कार्यक्रम घेतले होते. विशेषत्वाने सकाळी परित्राण बुद्ध पूजा आणि पस्तीस चाळीस भिक्षूंना बोलावून त्यांना भोजनदान, संघदानाचं आयोजन केलेलं होतं. त्यानंतर त्यांच्या धम्मदेसना शुभेच्छा समारंभही आयोजित केला होता आणि दिवसभराचा शुभेच्छा समारंभ चालू असताना आज सायंकाळी पुस्तकांचं प्रकाशनही झालेलं आहे. महामंगल सुत्तावरील विश्लेषणात्मक धम्मदेसना जो भगवान बुद्धांनी अडीच हजार वर्षांपूर्वी उपदेश दिला होता तो संपूर्ण मानवजातीच्या हितसुखाकरिता आहे. त्या पुस्तकाचं लिखाण पुण्यातील आमच्या उषा आई उपरवट यांनी केलं आहे आणि त्याचं प्रकाशनही आज आत्ता सायंकाळी झालं आहे. त्याचबरोबर बौद्ध पूजा पाठ नावाचं पुस्तक आहे जे की बुद्धवंदनेसाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याचंही प्रकाशन होऊन त्याचं मोफत वितरण करण्यात आलेलं आहे जन्मदिनाच्या निमित्ताने.
मते भाऊ, मते भाऊ, थोडा खाली घ्या.
आणि त्यामुळे हा दिवसभराचा कार्यक्रम इथे संपन्न होत असताना प्रचंड संख्येने आपल्या शहरातूनच नाही तर बाहेरही काही ठिकाणावरून उपासक उपासिकांची इथे गर्दी जमलेली आहे.
अं, शहरामध्ये प्रथमच असं एवढ्या मोठ्या प्रमाणावर एखाद्या भंतेजीचा वाढदिवस साजरा होतो आणि या विविध कार्यक्रम आयोजित केले होते. काय भावना आहे तुम्हाला, काय वाटतं?
बिलकुल, तसं तर वाढदिवसाचं सेलिब्रेशनचा हा काही हेतू नाही आहे, ते निमित्त आहे.
अरे मते भाऊ.
एका निमित्ताने लोक एकत्र येतात आणि म्हणून हा दिवस आम्ही निवडला की या दिवसाचं औचित्य साधून पुस्तकांचं प्रकाशन करता यावं आणि लोकांचं प्रबोधन व्हावं, लोकांना दान देण्याची संधी उपलब्ध व्हावी म्हणून भिक्खू संघालाही इथे बोलावून परित्राण बुद्ध पूजा आणि धम्मदेसनेचं आयोजन केलं.
या नि वाढ अं, म्हणजे जन्मदिनानिमित्त तुम्ही काय संकल्प केला आहे?
हा, आमचे संकल्प तर पूर्वीपासून ठरलेले आहेत. आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्र ही बाबासाहेबांची कर्मभूमी आहे आणि त्याचबरोबर संत महापुरुषांची सुद्धा कर्मभूमी आहे. आमचा जो विचार आहे तो बुद्धाचा विचार आहे आणि बुद्धाचा विचार हा सार्वजनिक आहे, मानवतेच्या हित सुखाकरिता भगवान बुद्धांनी सांगितलेला आहे. त्यामुळे आमचं ब्रीद आम्ही बनवलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांना, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत आदर्श बौद्ध समाज जो की बाबासाहेबांना अभिप्रेत होता तो निर्माण करण्यासाठीचा आमचा संकल्प आहे. त्यामुळे जिएंगे तो बाबा साहब के लिए और मरेंगे तो बाबा साहब के लिए अशा प्रकारचा आमचं ब्रीद आहे.
अं, बाबासाहेबांचं एक अं, ध्येय होतं का भारत बौद्धमय करायचा, परंतु त्याला अपेक्षित असं यश मिळालं नाही. तर याच्यामध्ये काही भिक्खू संघ कमी पडतो का काय नेमकं, कशासाठी, कशामुळे होतं?
बाबासाहेब आंबेडकरांची ही अपेक्षा होती. आता सध्या अडुसष्ट वर्ष झाले धर्मांतराला, पण आपण जर महाराष्ट्रातच नाही तर भारतभरामध्ये पाहत असाल तर सकारात्मक विचाराने आपण पाहिलं तर मोठं परिवर्तन होताना दिसत आहे. तुम्ही आपलं the great happiness YouTube channel आहे, त्याला जर तुम्ही फॉलो करत असाल किंवा पाहत असाल तर दोन अडीच वर्षांमध्ये बघा आमचे सव्वा लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स झालेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की मोठ्या द्रुत गतीने बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होत आहे. परंतु कुठल्याही धर्मामध्ये जर आपण पाहिलं तर काही गोष्टी किंवा काही लोक चांगलीही असतात, चांगल्या विचारांना अनुसरणारी, आणि काही वाईट विचारांचीही लोकं असतात. त्यामुळे बुद्ध धम्मातही तसं काही वेगळं नाही आहे. म्हणजे काही चांगली जी लोकं आहेत ती काम प्रामाणिकपणे करत आहेत आणि जी वाईट विचाराची लोकं आहेत ती लोकं काम करत नाहीत, एवढाच फरक आहे.
चालेल, धन्यवाद.